आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
हतनूर धरणाचे 24 दरवाजे उघडले. 16 दरवाजे पूर्ण क्षमतेने तर 8 दरवाजे 1 मीटरने उघडले. धरणातून 1,25,000 क्युसेक इतका प्रचंड पाण्याचा विसर्ग सुरू. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
अ भा जीवा सेनाकडून रावेर तालुक्यात विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी. Seeka SYD, the big e scooter.
Jalgaon जिल्ह्यातील हतनूर धरणाचे 24 दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून 1,25,000 क्युसेक इतका प्रचंड पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत असून प्रशासनाच्या वतीने तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच स्थानिक प्रशासनही जिल्हा प्रशासनाने अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. विदर्भ, मध्य प्रदेशसह जळगाव जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची आवक वाढत असल्याने धरणाचे 24 दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणात पाण्याची आवक वाढल्यास विसर्गही वाढण्याची शक्यता पाटबंधारे विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपी. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर, दिनांक 6 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट 2025, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध.
तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण, वृंदावन सुपर शॉप, स्वामीनारायण नगर, LIC ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8983872523. 15 ऑगस्ट 2025 रोजी रावेर येथे मंगलम लॉन्स या ठिकाणी दुपारी 11 वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व मानाचा हिरकणी पुरस्कार व विशेष प्रावीण्य पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराज शूरवीर शिवाजी महाले, माता सरस्वती, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण करून व दीप प्रज्वलन समूह आरतीने झाली. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान अखिल भारतीय अभाजिवा सेना प्रदेश अध्यक्ष दिनेश भाऊ महाले यांनी भूषवले. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून अभाजिवा सेना युवक प्रदेश अध्यक्ष देविदास फुलपगारे, उत्तर महाराष्ट्र युवक अध्यक्ष गणेश सेठी, उत्तर महाराष्ट्र तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश ठाकरे, अभाजिवा सेना पूर्व विभाग जिल्हाध्यक्ष अनिल टोंगे, पूर्व विभाग युवक जिल्हाध्यक्ष कुणाल गालफडे, महाराष्ट्र नाभिक महामंडळ पूर्व विभाग जिल्हाध्यक्ष सचिन सोनवणे, जीवा सेना महिला जिल्हाध्यक्षा सौ कोकिळा चित्ते, भुसावळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते व नामवंत कॉन्ट्रॅक्टर सुधाकर सनानसे, उद्योजक व मंगलम लॉनचे संचालक शीतल पाटील, दीपनगर MSEBचे रिटायर इंजिनियर ज्ञानदेव बनाईत, भाजपा रावेर तालुका उपाध्यक्ष बाळाभाऊ आमोदकर, नाभिक संघ भुसावळ शहराध्यक्ष संजय भाऊ बोरसे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समाजात संघटन, प्रबोधन व परिवर्तन कशारूपी होईल, विद्यार्थी व विद्यार्थिनी आई वडिलांचे कष्टाचे मोल डोळ्यासमोर ठेवून अधिकारी कसे होता येईल या गोष्टीकडे लक्ष द्यावे. तरुणांनी व्यसनाधीनता सोडून आपल्या पारंपरिक व्यवसायात चांगल्या प्रकारे लक्ष घालावे. समाजाचा विकास कसा होईल, संघटना कुठली असू द्या, फक्त समाज संघटनेचे काम करावे. समाजाची ताकद एक करावी. विचारांमध्ये जरी मतभेद असतील परंतु मनामध्ये मतभेद नको, अशा प्रकारे मंचावरून देविदास फुलपगारे, सचिन सोनवणे, सुधाकर सनानसे, ज्ञानदेव बनाईत या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषण दिनेश महाले यांनी केले. गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आला. मानाचा नाभिक हिरकणी पुरस्कार किन्नी येथील सरपंच सौ नीलमताई सचिन सोनवणे यांना देण्यात आला व शूरवीर शिवाजी महाले नाभिक रत्न पुरस्कार डॉक्टर अमोल ज्ञानदेव बनाईत यांना देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गणेश सेठी, रावेर तालुका कार्याध्यक्ष योगेश आमोदकर, धनराज बोरनारे, सुरेंद्र शिरनामे, योगेश बोरनारे, नितीन महाराज सोनवणे, रवींद्र सापकर, राजेश सावळे, उमेश निंबाळकर, प्रवीण सापकर, महेंद्र सापकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सहकार्य केले. रावेर शहरासह इतर गावातीलही कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली व आर्थिक मदत केली. तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते व नाभिक समाज बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन योगेश आमोदकर व सौ काजल तुषार मानकरे यांनी केले तर आभार धनराज बोरनारे यांनी मानले. रावेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते व सर्व नाभिक समाज बांधव उपस्थित होते. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी, भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा.
गंजविरोधी, उष्णताविरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप, धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यानपिढ्यांची परंपरा.